नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम तर श्री स्वामी समर्थ. तर उंबरठ्यावर हळदीचं लेपन का करावं, कसं करावं आणि कधी करावं ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी हे करत होती, म्हटलं चला मग तुमच्यासोबतही शेअर करावं. तर छान असा पाणी शिंपडून उंबरठा मस्त असा स्वच्छ करून घ्यायचा, कापडाने पुसून घ्यायचा आणि मग त्यानंतर आपण काय काय घेणार आहोत, हळद घ्यायची, चंदन पावडर, अष्टगंध आणि गोमूत्र, गुलाबजल असेल तर तेही चालतं. तर अशा पद्धत हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे, अष्टगंध, चंदन पावडर आणि हळद, त्यात मग गोमूत्र घालून आपण ती पेस्ट बनवून घ्यायची छान अशी आणि मग ती आपण उंबरठ्यावर लावायची आहे. तर उंबरठ्यावर ही पेस्ट कधी लावायची, तर आपण शुभवार बघायचा, एकतर मंगळवार, गुरुवार, शुक्रवार किंवा मग तुमचा उपवास असेल त्या दिवशीही तुम्ही ते करू शकतात किंवा मग अमावस्येला, पौर्णिमेलाही आपण हे हळदीचं लेपन करू शकतो. तर अशा पद्धतीने मी हे सगळं मिक्स करून घेतलं आणि मस्त असं मग त्या उंबरठ्यावर लावून घेतलं. तर बघू शकता इथे ही पेस्ट बनवली, हळद, चंदन पावडर आणि अष्टगंध असं सगळं. आता हे आधी चमचीने मी स्प्रेड करून घेते सगळीकडे. खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं, निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते, वाईट नजर आपल्या घरावर पडत नाही आणि पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं, घरात लक्ष्मी येण्यास मदत होते, सुखसमृद्धी नांदते. अशा पद्धतीने आपल्याला काही याचे फायदे आहेत. तसेच शास्त्रशुद्ध पद्धतीने विचार केला तर घरात किडे, पाली, झुरळ येत नाहीत, त्यांचा प्रतिबंध होतो. तर हेही शास्त्रीय कारणं यामागे आहेत. आध्यात्मिक आणि शास्त्रीय आणि दोन्ही दृष्ट्या हे खूप उपयुक्त असं असतं हे हळदीचं लेपन आणि एक छान असं मनाला प्रसन्न वाटतं, निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते, पॉझिटिव्ह वाटतं, खूप छान प्रसन्न वाटत होतं मला हे सगळं करताना. तर बघू शकता नंतर मी हाताने छान असं त्याला प्लेन करून घेतलं, जिथे कुठे आपल्याला खाचखडगे वाटतात तिथे छान. तर मग हे थोडं सुकू द्यायचं, सुकल्यानंतर मग मी इथे रांगोळी काढायला घेतली होती. छान अशी रांगोळी काढून घ्यायची. रांगोळीमध्येही पर्टिक्युलर जेव्हा हळदीचं लेपन करतो तेव्हा शुभचिन्हांचा वापर करावा रांगोळी काढतानाही. तर मी इथे गोपद्म, लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक तसंच गायत्री पद्म असे शुभचिन्हांची रांगोळी काढावी, जेणेकरून अजून प्रसन्न वाटतं, सुखसमृद्धी नांदते, घरातली नकारात्मकता दूर होते, पॉझिटिव्हिटी येण्यास मदत होते आणि हे सगळं करत असताना मनालाही खूप शांती मिळते, प्रसन्न असं वाटतं. तर बघू शकता इथे मी रांगोळी काढून घेतलेली आहे.
आणि उंबरठा हा दगडाचा, ग्रेनाईटचा नसावा, तो लाकडीच असावा. आणि उंबरठा जरी तुमचा दगडी असेल तरी हरकत नाही. अशा पद्धतीने हळदीचं लेपन तुम्ही नक्कीच करू शकतात आणि बघू शकतात. असं तुम्ही नक्कीच करून बघा आणि मग अनुभव घ्या की कसं वाटतं, किती छान वाटतंय. तर अशा पद्धतीने माझी इथं रांगोळी पूर्ण झालेली होती. आणि व्हिडिओला लाईक, शेअर नाही सबस्क्राईब नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंटही करत जा. आता इथे मी हळदी कुंकू लावून घेतलं. माझा उंबरठा वाळलेला होता तर त्याचा एकदा नमस्कार करून घेतला. आणि त्यानंतर मग मी इथे जे नवीन पावलं आणले होते तेही लावून घेतले. अशा पद्धतीने बघू शकताय. डबल सायडेड टेप होतं त्यामुळे ते लावायला इझी गेलं. तर अशा पद्धतीने
त्यानंतर ना मग मी हे शुभचिन्हही दरवाजावर लावायला आणलेले होते. मुख्य दरवाजावर सेफ्टी डोअर होता आमचा, तर तिथेही मी शुभ लाभ आणि स्वस्तिक असे तीन चिन्ह होते ते लावून घेतले. छान वाटतं, दरवाजालाही दिसताना छान दिसतं आणि एकतर पॉझिटिव्हिटी मिळते आपल्याला हे सगळं करत असताना. बघू शकताय छान असं दिसत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं छान. इथे बघू शकताय आता हे रांगोळी वगैरे, इथे आता फुलं छान ठेवलेली आणि मग नंतर धूप दीप लावून छान अशी सागर संगीत पूजा करून घेतली. आता इथे फुलं ठेवून घेते छानपैकी, मस्त असं पूजा करून घ्यायची उंबरठ्याची. नक्कीच करून बघा आणि तुम्हाला काय वाटतं ते मला नक्कीच सांगा. कमेंट करत जा, व्हिडिओला लाईक करत जा. तर इथे मी आता दिवा लावून घेते, धूप लावून घेते. अगरबत्तीही लावली होती, साईडला ठेवलेली होती, ती दिसली नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता छान असं हळदीचं लेपन झालं होतं आणि मला तर खूप खूप प्रसन्न वाटलं. तर अशाच पद्धतीने व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच मला कमेंट करून कळवा. चला तर मग अशा पद्धतीने तुम्हीही कधीतरी उंबरठ्याचं लेपन नक्कीच करून बघा आणि तुम्हाला काय बदल वाटतात ते नक्कीच मला सांगा. तर अशा पद्धतीने उंबरठ्याचं लेपन करा, पॉझिटिव्हिटी येते छानपैकी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.